श्री स्वामी समर्थ. या पटपट लाईव्हला आपल्या. या पटपट, लाईव्ह चालू आहे. या पटपट लाईव्हला. या पटपट या. श्री स्वामी समर्थ. या पटपट या लाईव्हला. या पटपट या लाईव्हला या. लाईव्ह आहे आपलं. थोडं वेट करूया. श्री स्वामी समर्थ. या पटपट या लाईव्हला. पटपट या लाईव्हला. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना सोमवारच्या, श्रावण महिन्यातला तिसऱ्या सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्याला. गोविंद भैया, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला बी आपल्या लाईव्हमध्ये तुमचं खूप स्वागत आहे.
या पटपट या लाईव्हला लाईक करा. धन्यवाद भाऊ. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. Thank you सगळ्यांचं. नवीन जर असलो तर सबस्क्रायबर करा. झालं का भाऊ चहा पाणी? उपवास आहे का आज तुमचा? हो, उपवास आहे आज. थोडे वेळ झालं सोडून आताच. म्हणजे 3-3:30 वाजता सोडली. तुमचं झालं का भैया जेवण, चहा पाणी? हाय हाय तुम्हाला बी भाऊ. हो का, बर. या पट्ट्या लाईव्हला आपल्या. नवीन असलो तर सबस्क्रायबर करा, लाईक करा ताई भाऊ. या पटपट या लाईव्हला. दीदी मी आहे सादेव. बरं बरं, लाईक कर बा, लाईक कर पटकन. धन्यवाद धन्यवाद सादेव. हे माझा भाऊ आहे, चुलत भाऊ.
धन्यवाद, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. Thank you. जेवण झालं का? करा कमेंट पटपट. ताई, भाऊ, कमेंट करा पटपट. आणि नवीन असलेले सबस्क्रायबर करा. आणि कोण कोण लातूर, लातूर कोणाकोणाला माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा. तुमचं पण गाव सांगा, म्हणजे मला जर माहिती असलं तर हो म्हणते. तुमच्या गावाचं नाव सांगा, मला माहिती असलं तर मी हो हो म्हणते. चला गोविंद भाऊ, हाव का गेलो? कमेंट करा, कमेंट करा. गोविंद भैया, कमेंट करा. सादेवा हायस का? पाऊस आलाय आमच्याकडं. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही सांगा बरं. गोविंद भैया, तुमच्याकडे पाऊस आहे का? नाही का? आमच्याकडे आत्ता चाललाय, थोडा वेळ झालं, म्हणजे 10 मिनिट झालं घेऊन. जेवण झालं का गोविंद भैया? सोमवार होता का?
सादेवा, तुझं जेवण झालं का? या पटपट या लाईव्हला लाईक करा. नवीन असलं तर सबस्क्राईबर करा. या पटपट. या पटपट या लाईव्हला आपल्या. या पटपट या लाईव्हला. कमेंट करा, कमेंट करा, काहीतरी बोला. या पटपट या लाईव्हला आपल्या. कमेंट कोणाची आहे की नाही दिसत. या पटपट या लाईव्हला. गोविंद भैया गेलो का हाव? कमेंट करून सांगा पटकन मला. लाईक करा ताई, भाऊ, लाईक करा. लाईक करा.
या पटपट या लाईव्हला. श्री स्वामी समर्थ. या पटपट या लाईव्हला. या या लवकर लवकर. ताई, भाऊ. या पटपट या लाईव्हला. कमेंट करा, कमेंट करा पटकन. सोमवार होता. आता आलो का गोविंद भैया? सोडलो का मग? औशाला कधी येणार गोविंद भैया? हो, सोडलो का? बरं बरं. मी पुण्यात आहे. बरं बरं.
पाऊस बंद झाला का काय? नाही नाही, थोडाच आहे उगं. म्हणजे असं झाड आहे तर ते झाडाचे थेंब बी पडतात वाऱ्यानं. आज काय जॉबला सुट्टी आहे का? काम चालू आहे का? बरं बरं. म्हणजे ह्याच्यावरच आहे का, लॅपटॉपवर? गोविंद भैया, वहिनी, लेकरं बरी आहेत का मग? मला वाटायले ते आबाळामुळं रेंज थोडं प्रॉब्लेम आहे का काय तर असं वाटायलंय माझं मला. 2 तास काम असतं, बाकी टाइम निवांत. बरं बरं. असलं कसलं काम आहे म्हणा देव 2 तासाचं?
बोला काय तर गोविंद भैया, बोला. एकटेच हाव का काय की असं मला वाटायलंय बरं. बहुतेक अनेक नंतर लाईव्ह घ्यावं लागन. कंपनीच्या मालकाला कंपनीमध्ये सोडणे व आणणे. ड्रायव्हिंग का नाही असं म्हणजे कारवर ड्रायव्हिंग किंवा तुमची स्वतःची गाडी आहे का की? चांगलं काम आहे. पण पुण्यामध्ये लय जपून चालवावं लागते बरं गाडी. सारखं ट्रॉफिक राहते. हो, हा, जपून चालवत जावा, लय ट्रॉफिक राहते. म्हणजे मी बी पुण्याला होते 10 वर्षाखाली, तेवढी ट्रॉफिक होती, तर मग आता तर काय लय वाढली असं.
कमेंट करा गोविंद भैया. लग्न झालेलं नाही. बरं बरं, हो हो. मला वाटलं वहिनी लेकरं जेवण केलं का नाही विचारावं म्हणले गोविंद भैया. बारा. म्हणजे सोमवार आहे की आता. लय अवघड आहे मग. हातानं करून खाताव का मग आई वगैरे आहे तिथं? म्हणजे तुमचे आई वडील. मेस डब्बा, अरे बापरे, लय कठीण आहे रे बापरे. मेस डब्बा म्हणल्यावर.
चला मग आता गोविंद भैया, भरपूर वेळ झालेला आहे आपल्या लाईव्हला. तरी तुमच्या ओळखीचे कोणी असले तर सबस्क्रायबर करा आणि लाईक करा. आणि आपल्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल धन्यवाद, thank you सगळ्यांचं. जास्त तर गोविंद भैयाचं, त्यांनी भरपूर कमेंट केल्यात आणि लाईक पण केल्यात, सबस्क्रायबर केल्यात. चला, पुढल्या लाईव्हमध्ये भेटत आता आपण. चला, ठेवते आता.